मित्रांनो, आज मी आपल्यासमोर प्रथितयश कवी कविवर्य नारायण सुर्वे यांची एक कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे दोन दिवस. प्रस्तुत कवितेत कवी नारायण सुर्वे यांनी कामगाराच्या जीवनाची व्यथा मांडली आहे. या कवितेतून दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले असे जीवनाचे वास्तव चित्र रेखाटताना भाकरीचा चंद्र शोधण्यातच जींदगी बरबाद झाली असे भीषण जीवनसत्य कवीने मांडले आहे. पण हे सत्य मांडताना जगाच्या याच शाळेत दुःख पचवून जगण्याची शिकवण आपल्याला मिळाल्याचा सकारात्मक संदेश ते आपल्याला देतात. चला तर मग पाहूया कविवर्य नारायण सुर्वे यांची कविता दोन दिवस. दोन दिवस, कवी नारायण सुर्वे. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जींदगी बरबाद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जींदगी बरबाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हर घडी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले. हर घडी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले, तेव्हा अश्रूच मित्र होऊन साह्यास धावून आले. दुनियेचा विचार हर घडी केला, अगा जगमय झालो. दुनियेचा विचार हर घडी केला, अगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. झोतभट्टीत शेकावे पोलाद तसे आयुष्य छान शेकले. झोतभट्टीत शेकावे पोलाद तसे आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला जर माझी ही कविता काव्य वाचन आवडलं असेल तर या व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नारायण सुर्वे यांच्या एका नव्या कवितेसह. तोपर्यंत आनंदी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.